इथे खळं असायचं वरती, ते दाखवतो तुम्हाला आम्ही वरती. ते खळं असायचं. ते ह्या ब्राह्मण देवाच्या ह्याच्या म्हणजे हा राखणदार आहे, हा राखणदाराच्या जीवावर आम्ही सगळं शेती टाकून जायचे, आमचे पूर्वज किंवा आमचे वडील वगैरे हे सगळे जायचे. त्याला हात लावायची कोणाची हिंमत नाही तिथे येऊन त्या शेतीला. जर कोणी तिथली जर काय चोरी केली किंवा काय केलं तो तो ह्या एरियातच राहणार, त्याला बाहेर जायला चान्स नाही.
इथे आता मला मगाशी पानकोंबड्या दिसल्या, 5 ते 6 पानकोंबड्या ह्या भागामध्ये मला ते दिसल्या, पण त्या पटापट पळतात, कॅमेरा गाडीपर्यंत निघून गेल्या. म्हणजे नाही म्हटलं तरी जवळजवळ भरपूर वर्ष झाली असतील मित्रांनो या झाडाला. आणि ह्या झाडाचं नाव आहे बोरीचं झाड, त्यामुळे हे जे संपूर्ण तुम्हाला दिसतंय ना असं प्लेन भाग, ह्याला नाव पडलेलं आहे बोरीचा माळ. दगडांची साईज बघा मित्रांनो केवढी आहे ती, एक एक दगड बघा केवढा आहे तो. आता हा दगड बघा, म्हणजे माझ्या उंचीपेक्षा पण मोठा आहे मित्रांनो हा दगड. हे
पण पूर्वी असं त्याची यशशास्त्र होतं की त्याची फांदीला फांदी लागली तरी ती तुटून पडायची. म्हणजे एवढा इतिहास त्याचा हे होतं ते.
बरोबर, तुम्हाला पाण्याची गरज लागली तर तुम्ही इथे येऊ शकता आणि इथलं पाणी देखील बिनधास्तपणे अगदी पिऊ शकता, कारण मित्रांनो इथे झरे आहेत. वर्षाचे 12 महिने ह्या ठिकाणी तुम्हाला पाणी मिळून जाईल पिण्यासाठी.
पूर्वी लोक परसवा करायची वरती, म्हणजे काकड्या वगैरे करायचे, त्यांनी ती काकडी काढली होती आणि त्या टायमाला भाच्याला फिरवलं नव्हता इथे. हा इतिहास आहे आणि आम्ही ते बघितलेला आहे.
बरोबर. तर नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या गावाला आलेल्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. तर पहिली व्हिडिओ तुम्ही बघितला असालच की आपण गावी पोचलो, दुसरी व्हिडिओ देखील तुम्ही बघितला असालच, आणि आजची आहे ही तिसरी व्हिडिओ. आज आपण चाललेलो आहोत, पाठीमागे बघू शकता सड्यावर चाललेलो आहे फिरण्यासाठी. बघू काय काय गोष्टी पाहायला मिळतात, त्या काय काय गोष्टी मित्रांनो प्राचीन आहेत त्या देखील आपण बघू. जसं की मोरोणे म्हणून एक वरती ठिकाण आहे, तिथे मित्रांनो पाण्याचा स्रोत आहे. तर अशा बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत आणि अजून देखील जो रानमेवा आहे ना मित्रांनो, करवंद वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. सोबत आहे मम्मी पप्पा सर्व आहेत. तसंच येताना थोडीफार लाकडं बिकडं देखील आणण्याचा प्रयत्न करू, म्हणजे जुन्या आठवणी आजच्या व्हिडिओमध्ये आपण ताजं करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर एकंदरीत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा, कंटिन्युअसली व्हिडिओ चालू आहेत मित्रांनो, तर तुमचा सपोर्ट हा नक्कीच कायम चांगला राहिला आहे. I hope की आजची देखील व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर चला थेट व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, बघू शकता आपलं ते खालचं घर आहे, ते बघा ते दिसतंय ना कौलाचं, तिथून आता आपण असं चालत आलो आणि आता आपल्याला इथून सरळ असं वरती चालू जायचं, वरती चालत जायचं आहे. बऱ्याच दिवसांनी चालतो आहे मित्रांनो, कारण ट्रेकला भरपूर ब्रेक झाला आहे आपला. आता पावसाळा आला, म्हणजे उन्हाळ्यात देखील ट्रेक केलेत, नाही असं नाही, पण आता पावसामध्ये जरा जास्त ट्रेक होतील आपले. तर आता आपल्याला असंच वरती वरती चालत जायचं आहे. हे बघा, बघू शकता ही अशी पाकडी आहे, म्हणजे बैल वगैरे वरती चरायला नेतात गावातले सर्व मंडळी. तर आता आपण ह्याच वाटेने वरती जाणार आहोत.
तर हे बघा, बघू शकता मित्रांनो, आता आपण थोडंसं चाललो आहे आणि आता जंगल सुरू झालेलं आहे प्रॉपर. आणि ही जी मधली वाट आहे ना, वाट काय चुकणार की नाही, कारण बैलांची वाट आहे आणि डेलीची वाट आहे मित्रांनो ही, चुकण्यासारखा असा काय विषय नाही नाही. आणि आता बघताय ना, इथे आता मला मगाशी पानकोंबड्या दिसल्या, 5 ते 6 पानकोंबड्या ह्या भागामध्ये मला ते दिसल्या, पण त्या पटापट पळतात, कॅमेरा गाडीपर्यंत निघून गेल्या. तर पप्पा पुढे गेलेत, पुढे पुढे जाऊ, कारण बऱ्याचशा गोष्टी आज आपल्याला इथून जाणून घ्यायच्या आहेत. कारण वेगवेगळे वृक्ष तसेच वेगवेगळी फळं म्हणजे रानमेवा आपण जो म्हणतो ना, ते आज आपण बघण्याचा प्रयत्न करू ह्या व्हिडिओमध्ये. हे बघा, बघू शकता रायवळ आंब्याचं झाड. हां, कसं ना मित्रांनो, चाराबोरा नावाचं एक फळ आहे, चाराबोरा, त्याला चाराबोरा असंच म्हटलं जातं. ॲक्च्युली ते बघूया ह्या वेळेला भेटतात का, कारण जेव्हा एकदा लहानपणी आम्ही यायचो ना वरती, तेव्हा चाराबोरा म्हणून फळ आहे, जबरदस्त लागायचं. म्हणजे ते चोपायचं आणि त्याच्या आतमध्ये ना गर असतो, तो फोडायचा आणि तो गर खायचा, मस्त लागतात एकदम. तर ती बघूया फळं आता पुढे मिळतात का ते. हे बघा, माझ्या आजूबाजूला बघताय ना, हे आहे काजू, उजव्या हाताला बघताय ते आहे काजूचं झाड. तर ज्या ज्या लोकांची ते झाडं आहेत त्यांनी आता इथे असं कंपाऊंड टाकलेलं दिसतंय. बघा, बघताय ना पुढे, तर अशी कंपाऊंड टाकलेली आहेत आणि अशी ही आता वाट आहे. तर ह्या वाटेनेच आपल्याला सरळ सरळ असं वरती जायचं आहे. तर बघता बघता आपण मित्रांनो, तुम्हाला मागाशी म्हटलं ना की मोरवणे म्हणजे ब्राह्मण देवाचं हे मंदिर आहे. इथे देखील मित्रांनो वार्षिक पूजा वगैरे होते. आत्ताच झाली 7-8 दिवस आधी, मी काय गावी नव्हतो. हे बघा, बघू शकता. तर आता आपण ह्या ठिकाणाहून पोहोचलेलो आहोत आणि सुरुवातीला दर्शन घेऊ, मग त्यानंतर तुम्हाला मी आजूबाजूचे परिसर आहे ना तो फिरवतो. तर मित्रांनो, आता आपण आपल्या पहिल्या स्टॉपवर आलेलो आहोत, म्हणजे श्री ब्राह्मणदेव मंदिर म्हणजे मोरवणे ह्या ठिकाणी मी आता आलेलो आहे. आणि ह्या भागाचा जो इतिहास आहे ना मित्रांनो, तो आता जाणून घेऊया. माझ्यासोबत माझे पप्पा आहेत, तर आता त्यांच्याकडूनच आपण इथली जी माहिती आहे ना ती आता घेणार आहोत. मग आपण बाकीच्या काय गोष्टी आहेत ना, म्हणजे आजूबाजूचा परिसर किंवा इथून पुढे आपण निघू. तर आधी इथे आपण बघूया काय काय पाहायला मिळते ते आपल्याला.
हातनकरवाडी या गावातील हा आमच्या वाडीचा ब्राह्मणदेव मंदिर आहे. आमचा हा राखणदार आहे.
बरोबर.
ते हे मंदिर आहे आणि इथे हा पाण्याचा स्रोत आहे, इथे झरा आहे. वर्षाच्या 12 महिने पाणी असतो. म्हणजे आमच्या वाडीसाठी ह्या पूर्ण गुरांसाठी वगैरे सगळ्यांसाठी ह्या पाण्याचा झरा आहे. इथे वर्षाच्या 12 महिने चालू असतो पाणी. पूर्वी वरकसल म्हणून जर शेती करायची ते लोकांना इथलाच पाणी असायचं.
हे पाणी पिऊ शकतो?
आणि हा हां, हा पाणी पिऊ शकतो, कोणीही पिऊ शकतो. आणि इथे म्हणजे लेडीजसाठी ते स्थान नाही आहे.
त्या बंधाऱ्याच्या खालून लोक जातात.
ओके, म्हणजे स्त्रियांना ह्या भागामध्ये स्थान नाही आहे.
स्त्रियांपासून स्थान नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या वाडीचा हा राखणदार आहे.
ओके. बरोबर.
आमच्या वाडीतल्या माणसांनी जेव्हा वरकसल व्हायची वरती, वरकसल म्हणजे नाचणी, बरग, वरी वगैरे ह्या गोष्टी करायच्या, आम्ही पण पाहिलेल्या आहेत. बरग हरिक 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 पिकवायचे वरती, हरिक पिकवायचे, बरग पिकवायचे, नाचणी पिकवायचे, वरी पिकवायचे, ह्या गोष्टी सगळ्या वरती करायच्यात ना. ते इथे खळं असायचं वरती, ते दाखवतो तुम्हाला आम्ही वरती. ते खळं असायचं. ते ह्या ब्राह्मण देवाच्या ह्याच्या म्हणजे हा राखणदार आहे, हा राखणदाराच्या जीवावर आम्ही सगळं शेती टाकून जायचे, आमचे पूर्वज किंवा आमचे वडील वगैरे हे सगळे जायचे. त्याला हात लावायची कोणाची हिंमत नाही तिथे येऊन त्या शेतीला. जर कोणी तिथली जर काय चोरी केली किंवा काय केलं तो तो ह्या एरियातच राहणार, त्याला बाहेर जायला चान्स नाही. आणि त्याला ज्या टायमाला कुठे चौकशी करेल किंवा काय करेल त्या टायमाला आमच्या वाडीत जेव्हा येईल आणि जेव्हा माहिती मिळेल तेव्हा इथे येऊन नारळ द्यायचा, मी बाबा माझ्या का आमच्या हातून काय चुकी माकी झाली तर लगेच त्याला माणूस तो सापडणार. हा इतिहास आहे, झालेला आहे. आणि ते सुद्धा आमच्या आजोबांचा झालेला आहे, म्हणजे आमच्या आजोबांच्या मामाचा झालेला आहे.
बरोबर.
पूर्वी लोक परसवा करायची वरती, म्हणजे काकड्या वगैरे करायचे, त्यांनी ती काकडी काढली होती आणि त्या टायमाला भाच्याला फिरवलं नव्हता इथे. हा इतिहास आहे आणि आम्ही ते बघितलेला आहे.
बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, अशा सुंदर अशा प्रकारे आपल्याला ह्या भागाचा जो इतिहास आहे ना तो आता समजलेला आहे. कारण तुम्ही जर कोकणामध्ये कुठेही जाल तर मित्रांनो अशा ज्या गोष्टी असतात ना त्या तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे प्रत्येक गावाचा एक राखणदार असतोच मित्रांनो कोकणामध्ये. जर तुम्ही फिराल ना तर तुमच्या लक्षात येईल. आणि आजूबाजूला बघू शकता ही संपूर्ण आहे ती मित्रांनो देवराई आहे. आणि ह्या भागामध्ये तुम्ही कधी आलात म्हणजे वरती डोंगरामध्ये गेलात आणि जर तुम्हाला पाण्याची गरज लागली तर तुम्ही इथे येऊ शकता आणि इथलं पाणी देखील बिनधास्तपणे अगदी पिऊ शकता. कारण मित्रांनो इथे झरे आहेत, वर्षाचे 12 महिने ह्या ठिकाणी तुम्हाला पाणी मिळून जाईल पिण्यासाठी. हे बघा, बघू शकता, पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. हे बघा, अगदी एकदम मित्रांनो क्लिअर पाणी आहे.
नॅचरल
हे बघा, हे बघा. आणि इकडे देखील हा असा संपूर्ण हा असा एरिया आहे.
हा तळा आहे.
तर तुम्ही आता बघितलं असालच व्हिडिओमध्ये की आपण संपूर्ण त्या भागाची जी माहिती होती ना मित्रांनो ती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हाला देखील मी आता ती दाखवली आहे. तर अशाच बऱ्याच अशा मित्रांनो कोकणामध्ये भयंकर अशा जागा आहेत, त्याच आपण explore करण्याचा प्रयत्न नेहमी करत असतो आणि त्या जाणून घेण्यात पण खूप एक वेगळीच माझी इच्छा असते. आणि कसं आहे ना मित्रांनो, कोकणामध्ये आपण येतो, समुद्रकिनारे बघतो, परत जातो, पण ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या तुम्ही नक्की जाणून घेत जा. ज्या वेळेला कधी तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही नक्की जाणून घ्या, कारण त्याचं एक आहे ना मित्रांनो वेगळंच महत्त्व असतं. खरोखर खूप छान वाटलं. आता आपण इथूनच असं वरती वरती जाऊ, बघू पुढे पुढे काय काय पाहायला मिळते ते व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. आत्ता आपण असं इकडून चालत आलो आणि इकडून चालत आल्यावर आपल्याला एक अशी जागा पाहायला मिळते ना, हे बघा बघू शकता केवढे तरी मोठे मोठे असे दगड आहेत.
जबरदस्त. हे बघा, बघू शकता दगडांची साईज बघा मित्रांनो केवढी आहे ती. एक एक दगड बघा केवढा आहे तो. आता हा दगड बघा, म्हणजे माझ्या उंचीपेक्षा पण मोठा आहे मित्रांनो हा दगड. हे बघा, असे मोठे मोठे दगड आहेत अगदी पुढे पुढे. आणि सांगायला गेलो ना तर हे जे गाव आहे मित्रांनो, हे चिरेखानीच्या मधोमध बसलेलं गाव आहे. म्हणजे ह्या भागामध्ये तुम्हाला जी जमीन आहे ना ती पूर्णपणे अशी चिऱ्याची पाहायला मिळेल. तर एक वेगळेपण आहे ह्या गावामध्ये, इथल्या मातीमध्ये. तर अशा बऱ्याच काय काय गोष्टी आहेत, आपण आता बघायला लागलेलो आहोत, सर्चिंग करत आहोत. पहिल्यांदा कसं होतं, गावी यायचो आणि निघून जायचो, पण आता कसं हळूहळू हळू प्रत्येक गोष्टीचं जे एक महत्त्व आहे ना ते मी जाणून घेतोय मित्रांनो. आणि त्यातून तुम्हाला देखील ह्या जे सर्व काही गोष्टी आहेत ना त्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर फायनली मित्रांनो आता आपल्याला असा एक प्लेन जागा लागलेली आहे, सडा म्हणतो आपण त्याला. त्या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहोत.
याला बोरीचा माळ बोलतात.
बोरीचा माळ, बोरीचा माळ असे या मित्रांनो या ठिकाणाचं नाव आहे. बघू शकता संपूर्ण अशी ही प्लेन जागा आहे, जबरदस्त.
आणि पुढे मामा भाच्याची झाडं आहेत ती पुढे पहिली पूर्वी बोलतात मावळे भाचा, मावळे भाचा म्हणून पुढे दोन झाडं होती, खूप मोठी झाडं होती.
हां,
ते मावळ्या भाच्यांची झाडांची अशी वैशिष्ट्य होती, तिकडे सावडाव आणि इकडे माईन, ते सीमेवर दोन झाडं होती. मामा भाचे म्हणजे ते इतिहास सांगतात की इथली लोक पूर्वीची लोक सांगतात की मी ते मामा भाच्याची झाडं जी होती ती भेळ्याची झाडं होती दोन, ती आम्ही सुद्धा बघितलेली आहेत.
हां,
आम्ही लहानाचे मोठे झालो तरी पण बघितलेली आहेत. आत्ता म्हणजे आता काही वर्षापूर्वी ती झाडं मोडली, म्हणजे फाईन वादळ वगैरे झालं त्या टायमाला ती झाडं काहीतरी मोडली.
बरोबर
पण पूर्वी असं त्याची यशशास्त्र होतं की त्याची फांदीला फांदी लागली तरी ती तुटून पडायची. म्हणजे एवढा इतिहास त्याचा हे होतं.
बरोबर
ते मामा भाचे ते सीमेवर लढून मेलेत दोघं जण, भाचा तिकडे मेला, मामा इकडे मेला.
बरोबर
त्या जागेवर दोन वेळ्याची झाडं रुजली होती, खूप मोठी, खूप मोठी झाडं होती तिथे, ती पलीकडे आहेत तिकडे. आणि हे आपल्या हे इथे आपल्या दिसतंय कंपाऊंड दिसतंय, इकडे झाडं दिसतात ही, हे आपलं कंपाऊंड आहे. तिथे आमचा गोठा होता, हे आमच्या देसायांचा गोठा आहे. अंशेष बघा अजून तिथं तसेच तसे आहेत.
बरोबर
इथे सुतारांचा होता इकडे ह्या फणसाच्या झाडाखाली. आणि इथे एक मोठा फणस होता पूर्वी, खूप मोठा.
बरोबर,
त्या फणसावर मरणाचे फणस भेटायचे. आणि तिकडे एक देवळी आहे, म्हणजे गोसाव्यांची देवळी आहे तिथे.
हां
म्हणजे तिथे म्हणजे जो इथला राखणदार आहे त्याचं मंदिर आहे तिथे, पण तिथे सुद्धा एक मंदिर आहे.
हां,
म्हणजे ह्या माळावरती जी शेती पूर्वी करायची ते ह्या माळावरची कोणा कुठल्या बाहेरच्या माणसाला येऊन उचलून न्यायची कोणाची हिंमत नाही इथे.
बरोबर बरोबर,
एवढं म्हणजे त्या आपल्या आपल्या ठिकाणदाराचा म्हणजे जो राखणदार आहे त्या राखणदाराचं एवढं हे आहे ब्राह्मण वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य आहे. तर हे बघा मित्रांनो, बघू शकता आता ह्या ठिकाणी देखील आता बरेचसे झाडं लावण्याचं काम चालू आहे. ते बघा माझ्या मते तिकडे लांबपर्यंत तुम्ही बघू शकता काजूचं वगैरे, म्हणजे काजूची जी झाडं आहेत ना ती लावलेली आहेत त्या ठिकाणी. ते बघा छोटी छोटी आहेत, तिकडे पण लावलेली आहेत. आणि हा संपूर्ण असा अगदी प्लेन माळ आहे. हा बघा बघू शकता, मस्त बोरीचा माळ असं नाव आहे मित्रांनो ह्या माळाचं.
त्याला बोरीचा माळ बोलतात.
मस्त वाटलं अगदी.
आपल्या ते कंपाऊंडात जाऊन या.
तर आता आपण पुढे जाऊया जरा, पप्पा बोलतात पुढे जाऊया, पुढे बघूया, पुढे जाऊन बघूया काय काय नवीन नवीन गोष्टी आपल्याला आज पाहायला मिळतात त्या.
हा ये घेऊन ये. झाडावर आंबे आहेत.
आंबे आहेत, चला तर आता पुढे जाऊया. झाडावर आंबे आहेत बोलतात, तिकडे जाऊन बघू. तर मित्रांनो बोरीचा माळ असं नाव का आहे, कारण तुम्ही समोर बघू शकता हे आहे बोरीचं झाड आणि खूप जुनं झाड आहे माझ्या मते, बरोबर ना?
किती वर्ष साहेब, किती दिवस? हो खूप. आमच्या वडिलांच पण सांगा.
तर हे बघा मित्रांनो, हे अशी झाडं आहेत ना, ही आपल्याला हे वेगळं पण आहे पाहायला मिळतं. आता हे ते बोलतात की त्यांच्या वडिलांपासून, म्हणजे पप्पा बोलतात की त्यांच्या वडिलांपासून आहे, म्हणजे नाही म्हटलं तरी जवळजवळ भरपूर वर्ष झाली असतील मित्रांनो या झाडाला. आणि ह्या झाडाचं नाव आहे बोरीचं झाड, त्यामुळे हे जे संपूर्ण तुम्हाला दिसतंय ना असं प्लेन भाग, ह्याला नाव पडलेलं आहे बोरीचा माळ. तर चला तर असंच पुढे जाऊ आपण. तिकडे आंबे आहेत म्हणतात पप्पा, बघू काय भेटते आज ना मित्रांनो पाहायला. ते फक्त आज आपण बघत बसायचं आहे आणि माहिती घ्यायची आहे बस, कारण ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण त्या वाड्याजवळून पोचलेलो आहोत मित्रांनो. म्हणजे बैलांचा वाडा होता ना वरती सड्यावर, तो पूर्वी इथे होता, समोर दाखवतो मी. तर त्या ठिकाणावर आता आपण येऊन पोचलेलो आहोत. भरपूर काय ना काय वेगळं बघण्यासारखं आहे, मस्त.
एक आंबा भेटला.
हा बघा, हा आहे ना तो वाडा,
हा वाडा, हा वाड्याचा अंशच आहे आमच्या पूर्वी आम्ही वाडा.
हे बघा बघू शकता मित्रांनो, अजून पण अवशेष तसे तसे आहेत. म्हणजे बैल चरायला आले की इथे ते बांधून ठेवू शकतात, त्यासाठी हा त्यांनी पूर्वी असा वाडा बनवला होता आजोबांनी. तो अजून देखील मित्रांनो त्याचे अवशेष आहेत ना तसे तसे आपल्याला इथे पाहायला मिळतात. हे बघा, आणि हे बघा समोर झाड आहे ना, हे समोर झाड कुठलं आहे हो?
कुठला कुठला वडाचं झाड आहे.
हे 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 समोरचं मित्रांनो वडाचं झाड बघा केवढं आहे ते.
वडाचं झाड आहे, आंब्याची संत्र्याची झाडं होती खूप.
बापरे, झाडं खरोखर एक नंबर म्हणजे असे पाहायला मिळालेत. आणि जास्त करून ना मित्रांनो खूप जुनी जुनी झाडं ह्या भागामध्ये पाहायला मिळत आहेत. मगाशी पण ते बोरीचं झाड आपण बघितलं ते एक, आणि आता हे वडाचं झाड हे बघा, बघू शकता मित्रांनो, म्हणजे केवढ्याचं केवढं आहे बघा ते, जबरदस्त भयानक आहे अगदी. म्हणजे दुपारचं वगैरे जरी ते येऊन बसायचं म्हटलं ना, उत्तम जागा आहे. तर बरं झालं मला कळालं ही. आता उद्यापासून कसं आहे ना मित्रांनो, टाईम जसा जसा भेटेल तसं आपण वरती यायचं आणि मस्त इथे एकदम हवेशीर जागेमध्ये बसायचं. कसं आहे ना मित्रांनो, हे कोकण आहे. आपण म्हणतो ना की गरमी वाढली गरमी वाढली, इथे या मित्रांनो ACची काय गरज नाही. ह्या नॅचरल हवेमध्ये ना जो आनंद आहे ना तो वेगळा आहे. चला आता इथून पुढे जाऊया आपण त्या साईडला. तिकडे फणसाचं पण एक झाड आहे ॲक्च्युली. तर बरीचशी अशी इथे झाडं आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, म्हणजे रायवळ आंबे झाड आहे मित्रांनो हे. हे बघा, आंबे तर लागलेले आहेत बऱ्यापैकी, रायवळे आंबे लागलेले आहेत. तर खाली पडलेले भेटले तर ठीक, नाही तर वरती दिसत आहेत. हे बघा,
आपली काय चढायची हिंमत नाही.
हे बघा दिसत आहेत ना, हे बघा आंबे लागलेत, हे बघा तिकडे पण लागलेत, म्हणजे अजून माझ्या मते कच्चे आहेत, पिकले नाहीत.
पिकायला लागले, पिकायला लागले, काढायला लागले.
तर नाही, पण हे इकडचे आहेत ते कच्चे आहेत हो, कच्चे दिसत आहेत. हे बघा मित्रांनो, इकडे घडच्या घड लागला आंब्यांचा, हे बघा दिसतंय ना, बापरे मस्त.
खूप छान वाटलं इकडे येऊन. खूप दिवसापासून म्हटलं मित्रांनो येऊ येऊ. हा बघा, हा एक आंबा भेटला आहे, पण नाही ना, हा खराब आहे. हे बघा कसला माळ आहे बघा ना, नजरेत मावत नाही इथपर्यंत, लांब लचक अगदी हा माळ आहे, मस्त अगदी. आणि इथं ही सर्व अशी झाडं, म्हणजे कधी यायचं म्हटलं ना दुपारचं वगैरे तर इथे येऊन मस्तपैकी आपण बसू शकतो. मस्त वाटलं. आता पप्पा जरा लाकडं वगैरे तोडतायत इथली, मग ही लाकडं आहेत ती खाली नेऊ. म्हणजे कसं आहे ना, पाणी तापवण्यासाठी वगैरे याचा यूज होतो. जास्त काय आता कोण चुलीवर वगैरे एवढं कोण काम करत नाही, पण आपलं थोडं पाणी तापवण्यासाठी वगैरे म्हणून आता ही जी लाकडं आहेत ना ती आता इथून खाली नेणार आम्ही. आणि म्हटलं त्याचबरोबर आपण इथला जो परिसर आहे तो देखील फिरू आणि तुम्हाला देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवेन. त्यासाठीच मित्रांनो हे सर्व प्रयत्न आहेत आपले. हे बघा, बघू शकता तिकडे पण आपण जाऊ शकतो पुढे, पण आता एवढा वेळ नाही, आता संध्याकाळ झालेली आहे. पण आता एकदा जागा कळाली ना आपल्याला, म्हणजे मी तरी मित्रांनो खूप वर्षानंतर इथे आलो आहे. लहान असताना पप्पांसोबत एकदा आलो होतो, त्यानंतर काय इकडे यायला मला वेळ मिळालाच नाही. आणि त्यानंतर आज आलो आहे, म्हणजे जवळजवळ 7-8 वर्षानंतर म्हटलं तरी काय हरकत नाही. त्यामुळे सगळं मला नवीन वाटतंय, पण आता एकदा जागा समजली की त्यानंतर आपण येत राहू, हा विषय नाही. आणि इकडे मित्रांनो बरीचशी झाडं देखील लावलेली आहेत, लागवड केलेली आहे, म्हणजे काजूची वगैरे झाडं आहेत. खूप मस्त खरोखर. तर चला आता आपण जरा इकडे खाली जाऊया, बघूया. फणस काढलं वाटतं पप्पांनी, वा हा बघा नातखोळा हा विषय. चला, पिकलाय काय तू? पिकलाय?
पिकलाय मग.
कुठला आहे? कापा बारका?
काय आता बघूया कसलं कापड आहे तो. तो फणस गाव.
बारका की कापा आहे?
बर काय.
बाबा बाबा, कामच 50 आहे.
काम पचा.
हा, कोकणातला रानमेवा फणस.
फणस.
माझी टापरी बिपरी आणणार नाही.
फणस काढलात की तुम्हाला भेटला कुठे?
चढले झाडावर.
फण चढले झाडावर चढून.
काय बोलताय?
झाडावर चढले नाही, काढले मी.
जबरदस्त विषय. तर बघूया, टेस्ट बघूया. जबरदस्त. या फणस खायला या.
आटला नऊ झाले असते.
पिकाच भेटला तो डायरेक्ट तुम्हाला.
भर पिकं अजून पण वर.
अजून आहेत?
आहे वर एक पिकायला आलाय.
नको बस, हा एवढा संपला पाहिजे ना.
नाही, मी पण त्यांना सांगले छोटासाच काढा. तिकडचा काढा.
तर समोरचं झाड आहे ना मित्रांनो, तिथून पप्पाने फणस काढला वाटतं. खतरनाक विषय आहे बाबा.
हे बघा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो फणसाचं झाड. अजून 4-5 फणस लागलेत त्याच्यावर, पण ते नक्की पिक्के आहेत की कच्चे आहेत हे ओळखणं पण मित्रांनो एक कौशल्य पाहिजे तुमच्याकडे, तरच, नाहीतर कोणता पण काढून जमणार नाही ते. जबरदस्त आहे फणस, एकदम असा बारका होता पण गोड आहे, मधुर आहे, अगदी मस्त. तर चला तुम्हाला आता हे झाड दाखवतो फणसाचं, तुम्ही पण बघून घ्या. हे बघा मित्रांनो, समोर बघू शकता इकडे देखील बहुतेक हे पण माझ्या मते वडाचं झाड आहे. केवढं झाड आहे बघा, म्हणजे झाडं खूप मोठी मोठी मित्रांनो ह्या भागामध्ये पाहायला मिळतात आणि भरपूर जुनी अशी झाडं आहेत. खरोखर एकदम मस्त वाटले. आणि हे बघा, हे ते झाड आहे फणसाचं. हे बघा दिसतंय ना, फणस पण ती लागलं बघा, एक लागला आहे आणि इकडे वरती पण लागला आहे बघा एक. ह्या फणसावरचे फणस काढलेत पप्पांनी, तो एक काढला ना बघा, इथे एक आहे, म्हणून 4-5 फणस आहेत, इकडे एक आहे, हे 4-5 फणस लागलेत. ठीक आहे चला. तर पहिली गोष्ट आता आपण इथे येऊन खाल्ली ती म्हणजे फणस. तर आता परतीचा रस्ता आम्ही धरतोय. हे बघा बघू शकता इकडे लाकडं पण जमा झालेली आहेत, बरीचशी लाकडं जमा झालेली आहेत. आणि आता इकडे फणस पण खाऊन झालेला आहे, त्यामुळे संध्याकाळचा नाश्ता पण झालेला आहे, काय हरकत नाही. तर आता इथं पण अर्धी लाकडं आहेत आणि अर्धी लाकडं तिकडे पुढे ठेवलेली आहेत. तर आता अशी सर्व लाकडं जमवलेली आता खाली घेऊन जायची आहेत आपल्याला. मग 6 वाजेपर्यंत आपण खाली घरी जाऊ. जबरदस्त वाटलं एकंदरीत संध्याकाळचा जो मित्रांनो इथला माहोल आहे ना, जबरदस्त आहे. आता आपण विचार केलेला की आपल्याला करवंद मिळतील, पण बघतोय मी मगापासून पण करवंद काय कुठे मला दिसलेले नाहीत. पण फणस दिसला, पप्पाने कधी फोडला काय समजला पण नाही. मला हाक मारतायत, बघितलात तुम्ही मगाशी. तर असं काहीच आहे, कारण इथल्या बऱ्याचशा गोष्टी पप्पांना माहिती आहेत, पप्पा पहिल्यापासून येत आहेत, त्यामुळे करवंद मी मगाशी खाली बघितलेली, पण ती जरा खाली अडचणीमध्ये होती. ठीक आहे, आपण जाताना तर प्रयत्न करू की करवंद खाण्याचा, नाहीतर मग उद्या किंवा परवा आपल्याकडे काय दिवस आहेतच, त्यात काय टेन्शन नाही. पण करवंद मित्रांनो भेटली पाहिजे, कारण ह्या वर्षी मी अजूनपर्यंत एक पण करवंद खाल्लेलं नाही आहे. आणि गावी येऊन करवंद नाही खायची असं नाही व्हायला पाहिजे. भेटतील आपल्याला कुठे ना कुठेतरी भेटतील, काय काळजी करू नका, मी तुम्हाला ती व्हिडिओमध्ये नक्की दाखवेनच. तर आता परतीचा रस्ता आपण धरूया, कारण 5:30 5:45च्या दरम्यान आता वाजलेले आहेत घड्याळामध्ये शार्प. तर आता लाकडं घेऊ आणि थेट परतीच्या रस्त्याला निघूया. चला तर मित्रांनो, मगाशीच परतीचा प्रवास चालू केला होता, पण जरा थोडा वेळ थांबलेलो. हे बघा बघू शकता संध्याकाळचा माहोल झाला आहे. आता वाजले बरोबर 6, सूर्य पण आता मावळतोय मित्रांनो. मस्त अगदी इथं वातावरण झालेलं आहे, खूप प्रसन्न वाटतं. कसं आहे ना, एकदम शांतता आहे आणि ही शांतता अनुभवण्यासाठी गावी येत असतो मित्रांनो आपण. हे मुंबईचं हे असं जीवन आहे ना मित्रांनो धावपळीचं, त्या धावपळीच्या जीवनातून कुठेतरी शांतता मिळावी त्यासाठी मित्रांनो नक्की तुम्ही देखील गावी येत राहा. कारण मित्रांनो गाव आहे, शेवटी गावाला विसरून कधीच जमणार नाही, कधीच जमणार नाही, कारण गाव गाव आहे मित्रांनो. तर एकंदरीत आजच्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या काही नवीन गोष्टी मी शिकलो त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकंदरीत तुमचं काय मत आहे या सर्वांवर ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हां, जर मित्रांनो कोकणात आलं नसाल तर या पटकन यावा, कोकण आपलोच असा.
मित्रांनो, नशीब किती मोठं आहे बघा. व्हिडिओचा एंड मारला होता, पण शेवटला उतरता उतरता मला करवंद दिसलेली आहेत आणि पिकलेली देखील आहेत. तर चला, खुशी और आहे. चला आता करवंद टेस्ट करूया आणि तुम्हाला सांगतो की कशी टेस्ट आहे मित्रांनो या करवंदाची ते. कारण काय काय ठिकाणी कसं करवंदाची साईज मोठी असते, काय काय ठिकाणी छोटी असतात ना करवंद. तर मरो, जे भेटले ते आता आपण खाऊया आणि तुम्हाला देखील व्हिडिओमध्ये दाखवतो मी की करवंद कशा प्रकारे पिकलेत ती. हे बघा, बघू शकता मित्रांनो, हे बघा, तर करवंद दिसत आहेत ना, सर्वच नाही पिकलेत, काय काय कच्चे आहेत. तर आता आपण इकडे बघूया हाताला मिळतात काय. जरा उंच उंच आहेत हे बघा, पण ठीक आहे. आता इकडे हे बघा, एक टेस्ट करून बघतो आणि तुम्हाला सांगतो की टेस्ट कशी आहे. हे एक नंबर यार, मस्त. चला जाता जाता करवंद पण भेटली आणि फणस पण आज खाल्लेला आहे. चला आता जवळच आहे घराच्या एकदम, आता घरी जाऊया. आणि व्हिडिओ मित्रांनो मगाशीच एंड केली होती, पण म्हटलं करवंद भेटली तर म्हटलं परत एकदा व्हिडिओ जरा चालू करूया आणि तुम्हाला दाखवूया. चला, रानमेवा मित्रांनो आज आपल्याला भेटलेला आहे फणस आणि करवंद.